संक्रांती विशेष तीळ पापडीची रेसिपी आज आपण बघतोय. काही सिक्रेट टिप्स सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप म्हणजेच 1 वाटी गावरान तीळ घेतलेले आहे. 100 ग्रॅम एवढे तीळ मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं चांगले खमंग भाजून घेतल्यानंतर थंड व्हायला काढून ठेवायची. आता त्याच कढईमध्ये 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला हा गुळाचा पाक तयार करायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला आणि त्याला फेस येऊ लागला की अगदी 3 मिनिटांनंतर चेक करायला घेतलेला आहे, तर तो जेलीसारखा झाला. इथे आपल्याला पाकाची गोळी तयार झाली पाहिजे. तर बरोबर 4 मिनिटांनंतर इथे मी पाक चेक करायला घेतलेला आहे, तर बरोबर गोळी होत आहे आणि ती वाटीमध्ये अशी फेकताना थोडासा आवाज देखील होत आहे. लगेचच गॅस बंद करायचा आणि पाकामध्ये 2 टेबलस्पून तूप घालायचं आहे, इलायची पावडर घालायची आहे आणि लगेचच थंड केलेले तीळ घालायचे आहे. एकदा गुळाचा पाक तयार झाला ती सगळी प्रोसेस जी आहे फास्टमध्ये करायची, कारण हे मिश्रण घट्ट होऊ लागतं. तर इथे 1 चमचा बारीक केलेला पिस्ता आणि गुलाब पाकळ्या घातलेल्या आहेत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, त्यावर आता ही कढई ठेवली, जेणेकरून आपलं हे मिश्रण चांगलं नरम राहील आणि आपल्याला तीळ पापडी लाटायला सोपं जाईल. त्यानंतर एक एक चमचा मिश्रण बटर पेपरवर घ्यायचं आहे. 2 बटर पेपरच्या सहाय्याने छोटी छोटी तीळ पापडी लाटून घ्यायची आहे. तुमचा गोळीबंद पाक व्यवस्थित जमून आला ना की तीळ पापडी अगदी परफेक्ट तयार होते. तर नक्की या संक्रांतीला करून पहा अशा पद्धतीची कुरकुरीत तीळ पापडी आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.